आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आम्ही सर्व वॉर्ड क्रमांक दोनमधील माजी सैनिक वसाहत, सह्याद्रीनगर, अस्वले कॉलनी, विद्यानगर या भागातील रहिवासी आहोत. गेली अनेक वर्ष या भागातील मुख्य रस्ते झालेले नाहीत. त्यामध्ये प्रामुख्याने माजी सैनिक वसाहत ते सह्याद्रीनगर, सह्याद्रीनगर ते अस्वले कॉलनी, अस्वले कॉलनी ते विद्यानगर व तसेच सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर या दोन प्रमुख रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब आहे. रस्त्यावर कायम धुळीचे साम्राज्य आहे. हा रस्ता अस्तित्वहीन झालेला आहे. त्यामुळे भागातील नागरिकांना, लहान मुलांना, वृद्धांना अतिशय त्रास सहन करावा लागत आहे. त्याचप्रमाणे मिरज शहरातला बराचसा वर्ग एम I D सीमध्ये जाण्याकरता या रस्त्याचा वापर करतात. त्यामुळे त्यांनाही नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर करावा अशी विनंती आम्ही चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केली होती. तत्पूर्वी त्यावर काहीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे येत्या गुरुवारी सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी आम्ही महापालिकेसमोर लाक्षणिक उपोषण करणार आहोत.
प्रभाग क्रमांक दोनमधील जो माजी सैनिक वसाहत, सह्याद्रीनगर, अस्वले कॉलनी, विद्यानगर आणि एम I D C जाणाऱ्या रस्त्यासाठी मिरज वार्ड क्रमांक तीनचा लगतच असणारा भाग, कारण लोकांनाही माहीत नाही अजून वाटतं की तीन नंबरचे नगरसेवक तिथं आपण केलेल्या रस्त्यामुळे लोकांना वाटत होतं की ह्या हेही कामं तुम्ही करावी. त्यासाठी तिथले जे नागरिक नागरिक आहेत विद्यानगरचे, अस्वले कॉलनीतले, दिगंबर जाधव असतील, सागर वनखंडे असतील, यांच्याशी संपर्कात होते आणि त्या पद्धतीनं आपण सभापती समाज कल्याणच्या अनिता वनखंडे झाल्यानंतर त्या भागातले बरेचसेच रस्ते प्रभाग क्रमांक तीनच्या बरोबर दोनचेही आपण अंतर्गत रस्ते धरले. परंतु हा रस्ता जो आहे सह्याद्रीनगरपासून जाणारा हा मोठा रस्ता आहे आणि त्यासाठी बजेटलाच रक्कम धरणं अपेक्षित होतं. त्यासाठी आपण हा जनरल फंडातून कामं काही सुचवली होती, परंतु काय झालं मला माहीत नाही की या कामाला सुचवलेलं असताना मंजूर झाले तर सांगायचे, परंतु तीन गेली सहा वर्ष झाला हा रस्ता थांबला गेला, झाला नाही. प्रभाग क्रमांक दोन मधला असला तरी सुद्धा मिरज मतदारसंघात काम करत असताना आपल्याला हा रस्ता होणं अपेक्षित आहे आणि ह्या विद्यानगरच्या अस्वले कॉलनीच्या लोकांची मागणी झाल्यानंतर आम्ही पाठपुरावा केला. आम्ही डी पी डी सीमध्येही समित कदमच्या माध्यमातून हा प्रस्ताव टाकला, परंतु काय झालंय अजून मला माहित आहे, पालकमंत्र्याच्या काळात याच्यामध्ये हा रस्ता अजून मंजूर झालेला नाही आणि म्हणून आम्ही आता आमचे मिरजेचे स्थानिक आमदार विधान परिषदेचे इद्रिसभाई नायकवडी यांच्या माध्यमातून हा रस्त्याचा पाठपुरावा करून समित कदमच्याही पाठीमागे आम्ही लागलो, तेही त्याचे स डी पी डी सीचे मेंबर आहेत. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून खरं आरोप होण्यापेक्षा रस्ता होणं महत्त्वाचं आहे, कारण त्या Aswali colony, Vidyanagar, M I D सीच्या या प्रभाग क्रमांक दोनमधील लोकांची खूप गैरसोय आहे. मग मेन रस्ता वाहतुकीचा आहे एम I D C जाणाऱ्या लोकांचा, तो होणं अपेक्षित आहे. त्यासाठी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण दिगंबरजी जाधव आणि सागर वनखंडे आणि तिथल्या ना इथल्या स्थानिक नागरिकांनी केलेलं आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी इद्रिसभाई इथं आले, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतोय. आणि इद्रिसभाई, खरं आपण शासनाचे प्रतिनिधी आहात आणि तुमचा तो अधिकार आहे, स्थानिक विधान परिषद असल्यामुळे तुम्ही महाराष्ट्रामध्ये चालतायत, पण स्थानिक मिरज मतदारसंघातला आणि तुम्ही पूर्वी लक्ष देत असलेला रस्ता होण्याच्या दृष्टीनं, म्हणजे तुम्ही म्हटला तसं जून अखेरपर्यंत त्याचा वर्क ऑर्डर होऊन या रस्त्याला काम सुरुवात व्हावी या पद्धतीनं आयुक्त साहेबांच्या बरोबर भेटून त्या कामाची पूर्तता करण्याचा दृष्टीनं प्रयत्न करतो.
मिरज शहरात कोट्यावधी रुपयाचा फंड आला रस्त्यासाठी, या प्रभागातील या रस्त्यासाठी का पैसा दिला गेला नाही?
ज्यांनी दिला नाही त्याला विचारलेलं बरं होईल, कारण आम्ही हा तीन चार वेळा रस्ता सुचवलेला आहे, त्याची पत्रे आपल्याकडे आहेत की हा रस्ता सुचवला, परंतु त्याला अजून फंड्स आलेला नाही. पण त्याची कारणं काही असतील ते त्यांना ज्यांनी अडवला त्यांना विचारलं तर मला वाटतं बरं होईल. परंतु आता आम्ही थांबणार नाही. एक पहिला सुरुवात एक दिवसा लाक्षणिक उपोषण आहे. जर हे काम नाही झालं तर आम्हाला सगळ्या नागरिकांना घेऊनच या महापालिकेच्या समोर कायमस्वरूपी आमरण उपोषण करावं लागेल.